उपनगर काॅलनी श्रमनगर येथे श्री साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन श्रमिक मित्र मंडळाच्या वतीनं साजरा. या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भाऊ नवले यांचे श्रमिक मित्र मंडळ यांनी साईबाबा दर्शन पदयात्रा, कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या प्रसंगी साईबाबा मंदिर येथे माजी नगरसेवक राहुल भाऊ दिवे, माजी नगरसेवक विजयबाबा ओहोळ व माजी नगरसेविका सौ सुमन विजय ओहोळ यांनी भेट दिली असता मंडळाचे प्रवीणभाऊ नवले व सौ पूजाताई नवले यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मनीषभाऊ वडनेरे, अनिलभाऊ देठे, पंकजभाऊ करपे, दर्शन पाचोरकर, पोपटराव महाले, मनीषभाऊ कोकाटे, राहुल देवरे, संजय लोखंडे, सुनील सरोदे, दत्ताजी नवले, महेश पवार, संपतराव पगारे, गौरव केदारे व श्रमिक मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपनगर K V R news प्रतिनिधी कुणाल जोशी.